Kolhapur महापालिकेची प्रभाग रचना बहुसदस्यीय झाली आहे. त्यामुळं 19 प्रभागात 4 आणि एका प्रभागात 5 याप्रमाणे एकूण 20 प्रभागात 81 उमेदवारांचं भवितव्य या निवडणुकीत ठरणार आहे. Kolhapur आत पहिल्यांदाच ही बहुसदस्यीय प्रभाग रचना होणार असल्यानं ही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची मात्र मोठी दमछाक होणार आहे. यापूर्वी किमान 1500 मतदारांचा असणारा एक प्रभाग आता 20 ते 25 हजार मतदारांचा होणार आहे. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत उमेदवारांचा कस लागणार आहे. विविध राजकीय पक्षांच्या आश्रयाबरोबरच मनी पॉवर आणि मसल पॉवरही महत्त्वाची ठरणार आहे.
Kolhapur महापालिकेच्या पंचवार्षिक सभागृहाची मुदत 15 नोव्हेंबर 2020 रोजी संपली होती. त्यानंतर निवडणुका झाल्या नसल्यानं Kolhapur महापालिकेत त्यावेळेपासून आजपर्यंत प्रशासक राज्य सुरू आहे. 2015 ते 2020 या कालावधीत महापालिकेत काँग्रेसचे 30, राष्ट्रवादीचे 14, ताराराणी आघाडीचे 19, भारतीय जनता पार्टीचे 14 आणि शिवसेनेचे 4 असे एकूण 81 प्रतिनिधी होते. मात्र देशात NDA तर राज्याच्या निवडणुकांमध्ये महायुतीनं आपली मुळं घट्ट रोवली आहेत. त्यामुळं सध्या Kolhapur आतही सर्वच पक्षांमध्ये प्रचंड उलथापालथ झाली आहे. त्यामुळं यंदा होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीबाबत प्रचंड चुरस आणि उत्सुकता आहे. त्यातच निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे Kolhapur शहरातील प्रभाग रचना बहुसदस्यीय केली जाणार आहे. त्यानुसार महापालिकेच्या वतीनं प्रभाग रचनेच्या कामाला सुरुवात झाली आहे. बहुसदस्यीय प्रभाग रचनेच्या पद्धतीमुळे शहरातील 19 प्रभागांमध्ये प्रत्येकी 4 तर एका प्रभागात 5 असे 20 प्रभागात एकूण 81 उमेदवार असणार आहेत. यापूर्वी किमान 1500 मतदारांचा एक प्रभाग लढवणाऱ्या उमेदवारांना आता किमान 20 ते 25 हजार मतदारांशी संपर्क साधावा लागणार आहे. त्यामुळे या उमेदवारांची चांगलीच दमछाक होणार आहे. एकाच प्रभागात 4 उमेदवार असल्यानं विविध पक्षांच्या उमेदवारांबरोबरच अपक्ष उमेदवारांचीही झुंबड उडणार आहे. त्यामुळे विजय कोणाचा होईल याची शाश्वती नसल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये धाकधूक आहे. जिल्हा परिषद मतदारसंघाएवढं मतदान Kolhapur शहरातील एका प्रभागात होणार असल्यानं इच्छुक उमेदवारांचा कस लागणार आहे. इच्छुक उमेदवारांनी सध्या बदलत असलेल्या राजकीय घडामोडींनुसार राजकीय आश्रय घेण्याबरोबरच मनी पॉवर आणि मसल पॉवरचा वापर आत्तापासूनच सुरू केल्याचं दिसून येत आहे. मात्र अंतिम प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतरच याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे. आर्थिक उलाढालीबरोबरच जातीय समीकरणंही या निवडणुकीमध्ये महत्त्वाची ठरणार आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी या सर्व गोष्टींचीही चाचपणी आत्तापासूनच सुरू केली आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडून येणाऱ्या तुल्यबळ उमेदवारांचा शोध सुरू आहे. त्यात उमेदवाराच्या सामाजिक कार्याबरोबरच आर्थिक स्तर विचारात घेतला जाण्याची शक्यता आहे.
तसं झालं तर मात्र आपापल्या पक्षासाठी सतत राबलेले निष्ठावंत कार्यकर्ते या निवडणुकीपासून लांबच राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Kolhapur चे नागरिक पहिल्यांदाच एका प्रभागामध्ये ४ उमेदवारांना मतदान करणार आहेत. या बहुसदस्यीय प्रभाग रचनेमुळं Kolhapur शहरातील नागरिकांचीही उत्कंठा वाढली आहे.